नाशिक जिल्ह्यातील गिरणा आणि गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला. नांदगाव तालुक्यातील सर्वात मोठं गिरणा धरण काही दिवसांपूर्वीच 100% भरलं होतं. जिल्ह्यात आणि धरणाच्या क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे धरणातील पाणीसाठा वाढत आहे. गिरणा धरण प्रशासनानं पुन्हा एकदा 6 दरवाजे 60 सेंटीमीटरनं उघडले. यातून तब्बल 14,856 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग नदीच्या पात्रात सुरू आहे. नाशिकच्या गंगापूर धरणातूनही पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून 276 क्युसेक वेगानं सुरू असलेला विसर्ग आज सकाळी 9 वाजल्यापासून 2272 क्युसेक वेगानं सुरू झाला. धरणाचे 9 दरवाजे असून त्यापैकी 2 दरवाजे उघडण्यात आले. हे सर्व पाणी रामकुंडाच्या दिशेनं गोदावरी नदीपात्रातून जात आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. उद्योगांना पाणी मिळणार आहे आणि नागरिकांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्नही सुटणार आहे. हे पाणी मराठवाड्याच्या दिशेने जात आहे. प्रशासनानं आवाहन केलं आहे की नदीकाठच्या सर्व नागरिकांनी सतर्क राहावं. नितीन बोराडे, Garja Maharashtra TV, Nashik.